आणखीन दिसले. हं? आलंच नाही बघ.
नोटिफिकेशन आलं नाही अजून.
थांबा. हं? नाही आलं का? आलं. दिसतं का आपल्या? हाय हाय राजू, राजू दादा हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जय हरी, जय हरी दादा, तुम्हालाही जय हरी, जय हरी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हालाही. आईबाबांची तब्येत कशी आहे राजू दादा? सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि डेली ब्लॉगमध्ये आपले छोटे छोटे रेसिपीचे असतात, नक्की जाऊन बघा, छान आहे. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. आपल्या डेली ब्लॉगमध्ये रेसिपीचे व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. दाजी आजारी आहे का? हो हो, तब्येत बरी नाही का दाजींची?
कावीळ झाली आहे.
कावीळ झालेली आहे, कावीळ. का काय काळजी झाली का? का हो हो, कावीळ झालेली आहे, कावीळ झालेली आहे.
कावीळ झाली का? कॉमेंट चांगल्या करा, हाईड करते.
कॉमेंट चांगल्या करा.
रिमूव्ह कर. 3 नंबर.
काळजी घ्या. हो हो, नक्की नक्की. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट चांगल्या करा, नाही केले तरी चालतील. Bye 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 bye. Okay, धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे, कुठून बघताय नक्की सांगा. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हालाही जय जिजाऊ, जय शंभूराजे.
विजय दादा. विजय.
विजय दादा, हां विजय सर, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कुठं आहात दादा नक्की सांगा, कुठून बघताय नक्की सांगा. भरपूर जण आहे. ठीक आहे.
इंडियन फुडी ताई, इडली केव्हा?
काय म्हणता, इडली किंवा काय? ताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. तुमचे
शिवाजी दादा म्हणतात एवढ्यावरून.
एवढ्यावरून बघत आहेत का? धन्यवाद धन्यवाद शिवाजी दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. दादा भरपूर लांबून बघताय, एवढ्यावरून बघताय, धन्यवाद. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
नितीन दादा आले.
नितीन दादा, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे नितीन दादा तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
सगळ्यात खालची कॉमेंट एक सगळ्यात खालची.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हाला नितीन दादा.
रामेश्वर दादा हाय.
रामेश्वर दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे. नितीन दादा नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. आता आता काय जॉब करता?
दादा का जॉबला गेले?
दादांची तब्येत बरी नाही, कावीळ झालेली आहे, त्यासाठी नाही गेले ते. कावीळ झालेली आहे, नाही गेले, सुट्ट्या घेतल्या 2-3 दिवस त्यांनी.
झाला का चहा पिऊन म्हणतात नितीन दादा.
हो हो नितीन दादा, चहा झाला, नाश्ता झाला.
लाईक डन केला 3 नंबरचा.
धन्यवाद धन्यवाद, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
उदय दादा हाय.
उदय दादा हाय, स्वागत आहे उदय दादा तुमचं या Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. हाय हाय, स्वागत आहे तुमचंही उदय दादा. कुठं आहात नक्की सांगा. भरपूर लोक आहे, कॉमेंट्स करा. नवीन नवीन लोक आहे आपल्या चॅनलवर जाऊन नक्की व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
इंग्लिश थोडी वीक आहे का आपली ताई? हो हो.
हो हो.
इंडियन फुडी दादा हो.
आता हो, आता तब्येत बरी आहे का? हो हो, तब्येत बरी आहे आता. म्हणजे बरी म्हणजे औषध चालू आहे.
नितीन दादा, काविळीसाठी काही औषध आहे का?
औषध आता चालू आहे. नितीन दादा, तुम्हाला काही माहीत आहे का औषध कावळीसाठी आयुर्वेदिक असेल तर नक्की सांगा. दवाखान्यात जाऊ.
दवाखान्यात घेऊन जायचं ना दादांना, दवाखान्यात जाऊन आलोय.
हो, जाऊन आलेले आहेत ते. दवाखान्याचे गोळ्या औषधं चालू आहे दादा. आता उद्या बोलवलेलं आहे परत डॉक्टरनी, सोमवारी बोलवलेलं आहे. रक्त चेक केलं, रक्त वगैरे चेक केला ना. आता सोमवारी परत बोलवलेले आहे. गोळ्या चालू आहे. तेव्हा विचारलं आयुर्वेदिक औषध काही माहिती असेल तर सांगा नक्की. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर आपले व्हिडिओ बघा पहिले, नंतर आपल्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आवडल्यास. आपले डेली ब्लॉग ही टाकलेले आहे. डेली ब्लॉग आपले रेसिपीचे असतात, छोटे छोटे रेसिपी आहे, नक्की जाऊन बघा. कशा वाटतात तेही सांगा.
लाईट लावला काय फरक पडत नाही. थोडीशी लाईट लाव, काय फरक पडत नाही. उजेड वाटतो थोडा. सूरज दादा हाय.
सुरेश दादा हाय, स्वागत आहे तुमचं या Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सुरेश दादा स्वागत आहे. कुठं आहात? नवीन आहात वाटतं, नक्की जाऊन बघा. आता
दादा आणि ताई, आपलं नाव?
दादांचं नाव अश्विनी, सॉरी दादांचं नाव अजय आहे, माझं नाव अश्विनी आहे. Ashwini Somoshi चॅनलचं नाव आहे, तेच माझं नाव आहे अश्विनी. दादांचं अजय आहे. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा म्हणजे आम्हालाही कळेल. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा व्हिडिओ. कॉमेडी असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
झाले का सर्वांचे चहा नाश्ता?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.
चॅनलला सबस्क्राईब करा.
मी काविळीचे औषध सांगतो.
मी काळजीचे औषध सांगतो.
तुमच्याकडे शेळीचे
दूध मिळेल का?
दूध मिळेल का किंवा देशी गाईचं मिळेल दादा?
किंवा हो, देशी गाईचे मिळेल. शेळीचं नाही सांगता.
शेळीचं नाही सांगता, देशी गाईचं मिळेल.
नाही, शेळीचं नाही, देशी गाईचं भेटेल. देशी गाईचं भेटेल दादा. शेळीचं नाही भेटणार, शक्यतो नाहीच भेटणार. आणि नक्की सांगा दादा, नक्की सांगा.
नीट नीट दादा हाय.
हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं या Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. देशी गाईचे असेल.
लक्ष्मी स्कूलला गेलेत का? हो हो, लक्ष्मी कॉलेजला, लक्ष्मी स्कूलला गेले.
हो हो, शाळेत गेलेले आहे. देशी गाईचे असेल तर चालेल.
नितीन दादा तिकडं बघून ये कमी देशी गाईचं असेल तर चालेल.
हो हो, देशी गाईचं भेटेल, पण मग काय करायचं त्याचंच नक्की सांगा.
दुधाचं काय करायचं नितीन दादा सांगा.
दूध भेटेल, पण काय करायचं सांगा औषध.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपले डेली ब्लॉगसुद्धा आहे, नक्की जाऊन बघा. डेली ब्लॉग काय?
एरंडी माहीत आहे का? हो हो.
हो हो, माहीत आहे एरंड. एरंड पण माहीत आहे.
एरंडीचा पाला बहुतेक दुधामध्ये एक
हां, तो आहे नाही ते.
एरंडीचा आहे, सगळेच सांगतात बरं का एरंडीचा.
हां.
ते दिवशी त्या ताईंनी पण सांगितलेलं.
तेच सांगितलं. एरंडा पण माहीत आहे. एरंडामध्ये दादा दोन प्रकार असतात वाटतं. एक लाल असं देठ असतं, एक हिरवं देठ असतं. त्याच्यातलं कोणतं यूज करायचं ते पण सांगा. दोन्ही भेटतील इकडं.
स्वातीताई आलेले आहे. जय शिवराय स्वातीताई.
स्वातीताई जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे स्वातीताई तुमचं या Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वातीताई स्वागत आहे तुमचंही. पण दादांनी काल काय सांगितलेलं?
आता हे एरंडी म्हणतात. एरंडी म्हणजे त्याची बी, त्याला एरंडी म्हणतात आणि एरंड म्हणजे एरंडाचं झाड.
हा, काय म्हणते?
इंडियन डॉन दादा लाईक केलं 4 नंबरचा, धन्यवाद.
डॉन 4 नंबर. धन्यवाद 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 दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ताई म्हणतात जेवण झालं का?
स्वातीताई म्हणतात जेवण झालं का ताई?
हो हो, जेवण झालेलं आहे.
डॉन दादा म्हणतात जय शिवराय जय भीम.
जय शिव जय शिव जय शिवराय दादा, तुम्हालाही जय शिवराय, जय भीम. जय शिवराय, जय भीम दादा तुम्हालाही. ताई नाश्ता झालेला आहे, जेवण नाही झालं, नाश्ता झालेला आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. लाईक लाईक केल्या म्हणत आहे स्वाती ताई. धन्यवाद ताई, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
सर्वांनी आपल्या चॅनलवरती जाऊन मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे.
नक्की बघा. हो, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे कॉमेंट्स नाही करत. जे आम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
नवीन असेल तर नक्की कुठून बघताय सांगा. आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. नितीन दादा काय करायचं आहे सांगा.
धीरज दादा हाय ताई साहेब.
धीरज दादा स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. हाय हाय दादा, स्वागत आहे. कुठून बघत आहे धीरज दादा? सर्वांचं स्वागत आहे. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे कॉमेंट्स नाही करत.
ताई तुम्ही खूप छान दिसत आहे, स्वाती ताई म्हणतात.
धन्यवाद धन्यवाद स्वातीताई, धन्यवाद. राम राम मंडळी, जेवण केलं? हो हो, जेवण नाही, नाश्ता झालेला आहे का?
रामेश्वर दादा.
रामेश्वर दादा नाश्ता झालेला आहे. आणि
धीरज दादा म्हणतात नागपूरवरून आहे.
हो का धीरज दादा, धन्यवाद धन्यवाद.
जितेंद्र दादा म्हणतात काय टाइमपास लावला आहे. जितेंद्र दादा टाइमपास वाटत असेल तर पाहू नका तुम्ही.
हो हो जितेंद्र दादा, टाइमपास वाटत असेल तर तुम्ही बघू नका, मोबाईल बंद करून तुम्ही तुमचे काम करून घ्या.
इंडियन फुडी दादा म्हणतात हरे कृष्णा.
हरे कृष्णा हरे कृष्णा दादा, श्री स्वामी समर्थ. सर्वांचंच मनापासून धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
नितीन दादा आहेत की गेले नितीन दादा?
टाईप करत असेल.
नितीन दादा आहेत, आहे आहे आली कमेंट्स आली नितीन दादांची खालची.
हिरवा एरंड चालेल.
हिरो एरंड चालेल हो का? पण काय करायचं दादा, ते दुधामध्ये उकळायचं का? हिरवा एरंडाचा पाला पाला घेऊन का काय, म्हणजे काय करायचं नक्की व्यवस्थित सांगा.
एरंडाचं काय करायचं, एरंड आणि दुधाचं काय करायचं दादा असं विचारलं.
हो हो, एरंडाचं आणि दुधाचं काय करायचं व्यवस्थित सांगा ते. म्हणजे नंतर.
धीरज दादा म्हणतात नाश्ता वगैरे झाला का ताई साहेब?
हो हो, नाश्ता झालेला आहे.
धीरज दादा म्हणतात कुठून आहे आपण?
धीरज दादा कर्नाटकहून आहोत, कर्नाटक पुणेकर आहोत.
स्वातीताई म्हणतात पाऊस पडतो का तुमच्याकडे?
म्हणतात हो हो, पाऊस भरपूर झालेला आहे 4-5 दिवस. आज जरा कमी आहे. आणि
रामेश्वर दादा म्हणतात मी लाईक केले आहे.
धन्यवाद धन्यवाद रामेश्वर दादा, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. खालच्या कमेंट्स करा.
ईश्वरी ब्लॉग तुझ्या बोलते ऋतुजा बोलते ऋतुजा ऋतुजा बोलते म्हणतात.
ऋतुजा आहे का? स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं. ऋतुजा ताई स्वागत आहे.
धीरज दादा म्हणतात कर्नाटकमध्ये असून आपण खूप छान मराठी बोलतात.
दादा आम्ही पुणेकर आहोत. जॉबसाठी कर्नाटकला आहोत. पुणेकर आहोत आम्ही. जॉबसाठी कर्नाटकला आहोत. माझा नंबर, त्यांचा नंबर आहे का त्यांना, म्हणजे होत नसेल.
नितीन दादा तुमचा नंबर माझ्याकडे नाही आहे पण अजय दादांकडे आहे. 99214. एक मिनिट, 99214.
एक मिनिट दादा.
ते दिसतोय ना?
हं, खाली परत आला.
किती आहे?
30 14 2. 30 14 2.
30 14 2. चालेल दादा, फोन करतो सर.
ओके ओके दादा, फोन करतो. फोन लगेच लावला.
तू वाच.
हो हो, लावलाय, फोन लावलाय. एक मिनिट. धन्यवाद दादा.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार दादा.
धन्यवाद धन्यवाद.
महाराष्ट्राचे आहे ना? हो हो.
हो, पुणेकर आहोत, महाराष्ट्राचे आहोत.
आम्ही नागपूरला राहतो.
हो का? आम्ही पुणेकर आहोत, महाराष्ट्रातच आहोत, पण जॉबसाठी इकडे आहोत. जॉबसाठी इकडे आहोत.
ताई राहतो, डॉक्टर आहे ताई बजाज हॉस्पिटलमध्ये.
हो का?
डॉक्टर आहात का दादा तुम्ही? धीरज दादा, धीरज दादा, तुम्ही डॉक्टर आहात का? ईश्वर दादा.
हाय.
बोला ईश्वर दादा, नमस्कार.
ईश्वर दादा नमस्कार. आणि धीरज दादा, तुम्ही डॉक्टर आहात का?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.
होय म्हणते ना धीरज दादा. हो का? चालते चालते.
कॉर्निया स्पेशालिस्ट ताई. हो का दादा?
हो का?
चालते चालते.
चालते चालते. धन्यवाद धन्यवाद दादा आल्याबद्दल आमच्या लाईव्हला.
उदय राम राम. हाय भाभी.
हाय हाय, स्वागत है आपका इस Ashwini Somoshi चॅनल में. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात.
आकाश दादा हाय.
हाय हाय दादा, स्वागत आहे तुमचंही. तुमचंही स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर व्हिडिओ जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आणि डेली ब्लॉगमध्ये आपल्या छोट्या छोट्या रेसिपी असतात, नक्की जाऊन बघा. रेसिपी कशा वाटतात तेही सांगा. भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा, लाईक करा लाईव्हला. बंद करू का? बरोबर.
जायचं आहे.
चला तर मग बाय सर्वांना. कल्प दादा नमस्कार म्हणत आहे. नमस्कार नमस्कार कल्प दादा, स्वागत आहे कल्प दादा तुमचं या Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
आम्ही तसे रवेरीवरून आहोत.
हो का?
रवेरीवरून आहेत, नगरवरून, बट जॉबला आहे नागपूरला. हो का दादा?
हो का? ओके ओके दादा.
नगरचे आहेत.
ओके ओके, नगरचे आहात. धन्यवाद धन्यवाद दादा. लाईक डन केले म्हणतात आपले कल्प दादा. धन्यवाद दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद दादा. चला तर मग बाय सर्वांना, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. मलाही बाहेर मुलींना आणायला जायचे. बाय सर्वांना.